Hey guys, welcome back to माझ्या मित्रांनो. सकाळ सकाळी गेलो कस्टमरच्या घरी, ए सीमध्ये उंदीर मेलेला. मग गेलो, उंदीर काढला आणि ए सी चालू करून दिली त्यांची. त्यानंतर गेलो गाडीवरती, बोललो की टाईम आहे आपल्याकडे, जाऊ बोललो ओला उबरचे भाडे मारायला. ऑर्डर उचलली मित्रांनो नवी मुंबईची. पहिला गेलो नवी मुंबईला, लगेच जाऊन मित्रांनो ड्रॉप केलं. ड्रॉप करता वापस मला ऑर्डर पडली. ऑर्डर होती मित्रांनो आपली परेलचे. मी गेलो पटापटा बोल परेलला जाऊन ड्रॉप केलं. जाम जोराची भूक लागली होती मित्र. मग जाऊया कुठंतरी खायला बोलो, जाऊया फाय गार्डनला. फाय गार्डनला पोचलो, त्या ठिकाणी गाडी पार्क केली आणि गेलो मस्त हॉटेलमध्ये. का बोललो राईस मागूया. मग चिकन राईस मागून घेतलं. चटर पटर बोललो काहीतरी खायला पण घेऊया. मग गेलो खायला, चटर पटर खायला घेतल्यानंतर बोललो आपली गँग कुठे दिसत नाही, तर गँगला बघतो या ठिकाणी चहा प्यायला गेली होती गँग. त्यासोबत वापस मग चाय पिली. मग चाय पिता पिता मग गप्पा गोष्टी चालू होत्या आमच्या लगे. ते लोक पळाले काल मला ऑर्डर होती प्रायव्हेटची, ठाण्याला घेऊन यायचं आपलं. मग पेरू खाल्ला. सहा वाजता ऑर्डर होती मित्र, मग टाईमपास करूया. त्यानंतर गेलो वापस मी दादरला, शिवाजी पार्कमधून आपण ऑर्डर उचलायचे होते मित्रांनो. गेलो, कस्टमरला पिकअप केलं की ड्रॉप केलं ठाण्यामध्ये येऊन. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होती मित्रांनो. पूर्ण ब्लॉग मी अपलोड केलेला आहे माझ्या यूट्यूब चॅनल, जाऊन बघा.